पुरस्काराचा शतक पूर्ण करणारा चाँदभैय्या शेख यांच्यासारखा संपादक सांगोल्यात असल्याचं अभिमान वाटतं. माननीय राजा माने. आपल्या स्वतःच्या बुद्धी कौशल्यावर प्रचंड आत्मविश्वास बाळगणारी व्यक्ती अत्यंत जिद्दी, निर्भीड आणि शून्यातून विश्व उभे केलेले आहे. आजच्या तरुणांना आदर्शवंत अशीच आहे. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती खडतर प्रवास करीत 100 राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त करतो हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. विशेष म्हणजे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा माझा सैनिक निर्भीडपणे पत्रकारिता करीत आहे. विशेषतः पुरस्काराचं शतक पूर्ण करणारा चाँदभैय्या शेख यांच्यासारखा संपादक सांगोला तालुक्यात असल्याचं अभिमान वाटतं, असे प्रतिपादन ज्येष्ठ संपादक व डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजा माने साहेब यांनी सांगोल्यात आयोजित केलेल्या CBS news मराठीच्या 6व्या वर्धापन दिन सोहळ्यात केला आहे. गेल्या 6 वर्षापासून आपल्या निर्भीड बातम्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे CBS news मराठीने नुकतीच 6 वर्ष पूर्ण केलेत. याच पार्श्वभूमीवर परवा 2 फेब्रुवारीला सांगोला शहरातील सदानंद मल्टीपर्पज हॉलमध्ये मुख्य संपादक चाँदभैय्या शेख यांच्या नेतृत्वाखाली CBS news Marathi टीमच्या वतीने भव्य दिव्य वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. विशेषतः सोहळ्यात प्रथम दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमा पूजन ग्रामीण कथाकथनकर आप्पासाहेब खोत यांच्यासह विशेष मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर CBS news मराठीकडून मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्याचे प्रास्ताविक कुमारी रशिदा शेख यांनी केले, तर सूत्रसंचालनाची जबाबदारी सौ माधुरी जाधव यांनी योग्य प्रकारे पार पाडली आहे. या सोहळ्यासाठी सांगोल्याचे नूतन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, हिंदी मराठी चित्रपट ज्येष्ठ अभिनेते महादेव शिरोळकर, होम मिनिस्टर फेम संदीप कुडचीकर, माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक वजीर शेख, ज्येष्ठ संपादक सतीश भाऊ सावंत, ज्येष्ठ संपादक मोहन मस्के, युवा नेते गजानन बनकर, रासपचे उपप्रदेशाध्यक्ष आबा मोटे, संतोष पाटील, सत्यवान गायकवाड यांच्यासह CBS news मराठीचे मुख्य संपादक चांदभैया शेख, उपसंपादक राजाभाऊ घुसले, संपादिका सौ रेश्मा शेख, कार्यकारी संपादक रविराज शेटे, सहसंपादक शशिकांत कोळी, सोलापूर जिल्हा प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, विशेष प्रतिनिधीमध्ये सौ पूनम सावंत, अंजली पाटील, संतोष शेडगे, शंकर काळे, अक्षय महामुनी, शरद शिंदे, बालाजी केदार, बाळासाहेब वाळके, भारत इंगवले, पांडुरंग हतेकर, सौ सोनाली शिंदे, सुनील पवार, कांचन कोटीसर यांच्यासह CBS news मराठीचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे वर्धापन दिनाच्या निमित्ताने मुख्य संपादक चाँदभैय्या शेख व त्यांच्या टीमला शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो जनसमुदायांनी सदानंद मल्टीपर्पज हॉलमध्ये भरगच्च गर्दी केली होती. विशेषतः या भव्य हॉलमध्ये सौ पल्लवी थोरात मॅडमने काढलेल्या सुंदर अशा रांगोळीने सर्वांची मने जिंकली. या सोहळा यशस्वी करण्यासाठी सदानंद मल्टीपर्पज हॉलच्या टीमने विशेष सहकार्य केले. गेल्या 2 दिवसांपासून CBS news मराठीच्या वर्धापन दिनाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात चांगलीच रंगली आहे.